जितकरवाडीतही खचला डोंगर. पाटण तालुक्यात डोंगर खचण्याची मालिका सुरूच असून जितकरवाडीतील तेवीस कुटुंबातील त्र्याण्णव जणांना हलवले सुरक्षित ठिकाणी.
Snow Music Studio.
सदर माहिती अशी की ढेबेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील जितकरवाडी जिंती या वाडीच्या पाठीमागील बाजूस थोड्याच अंतरावर असणाऱ्या डोंगराचा काही भाग खचून त्याचा भराव वाडीपासून थोड्याच अंतरावर आला होता.
Snow Music Studio.
सदर जितकरवाडी ही डोंगराच्या पायथ्याशी असल्याने अजून डोंगराचा काही भाग खचून वाडीवर कोसळण्याची शक्यता आहे.
Snow Music Studio.
सुरक्षितता म्हणून वाडीतील एकूण त्र्याण्णव नागरिकांचे जिंती या ठिकाणी हायस्कूलमध्ये स्थलांतर करण्यात आले आहे. पूल तुटल्याने अडकून पडलेल्या जितकरवाडीतील ग्रामस्थांना महसूल विभाग व पोलीस प्रशासनाने दिला आधार.
Snow Music Studio.
पोलीस प्रशासन व महसूल विभागाच्या सहाय्याने सुरक्षित ठिकाणी केले स्थलांतर.
Snow Music Studio.
डोंगर खचलेल्या ठिकाणी एक तेहतीस केव्ही हा उच्च वीज वाहिनीचा टावर कोलमडून पडलेला आहे. सदर टावरचा वीज प्रवाह बंद करण्यात आलेला आहे. सदर घटनेत कोणतीही जीवितहानी नाही.
Snow Music Studio.
Dhebewadi प्रतिनिधी नितीन खरात. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Snow Music Studio.